पुढचं तिसरं प्रकरण आहे <clears throat> कोन. चौथं वाक्य आहे दिलेल्या कोनाचे दोन समान भाग करणे. प्रश्न बघा, कोणत्याही मापाचा कोन काढून त्याचे समान दोन भाग करा. तुम्हाला कोणाचं माप दिलंय? नाही दिलेलं. कोणत्याही मापाचा कोन काढायचा आहे तुम्हाला. मग आपण काय करूया, पट्टीच्या साहाय्याने किंवा कोन मापकाच्या साहाय्याने, हां कोन मापक घ्या सगळ्यांनी, घेतलं. मग आता पट्टीने येथे खालच्या बाजूला तुमच्या मनाला वाटेल तेवढा कोणाचा पाया काढा. काढला, त्याला नाव द्या बी बी ए, दिलं नाव. कोन मापक घ्या, तुम्हाला ज्या मापाचा कोन हवा आहे त्या मापाचा कोन काढा. काढला. हां, मग काय करा, मला 50 अंशाचा कोन काढायचा आहे, तुम्ही तुमच्या मापाने काढू शकता. मग पट्टीच्या सहाय्याने जोडून घ्या. जोडला. वरच्या बाजूला नाव द्या इथं ए, दिलं नाव. आता या कोनाचे दोन समान भाग करायचे. हा जो आपण कोन काढलाय त्याचे किती भाग करायचे समान? दोन. मग आता काय करा, कंपास घ्या, घेतली, ओके. मग आता ह्या बी बिंदूवर ठेवा कंपासचं टोक, ठेवलं. विशिष्ट अंतर, हे जे अंतर आहे कंपासमधलं हे आपल्या मनाने घ्यायचं आहे, तुम्ही तुमच्या मनाने घेऊ शकता. आणि या ABE या कोनावरती अशा प्रकारे कंस करायचा आहे. केला कंस सगळ्यांनी, हे अंतर मनाने घेतलंय आणि असा कंस केलाय, केला कंस, ओके. आता या केलेल्या कंसाला या ठिकाणी या छेदनबिंदूला बघा, हा छेदनबिंदू आहे, इथे एक छेदनबिंदू आहे, याला इथं नाव द्या एक्स आणि इथे नाव द्या वाय. दिली नावं, ओके. आता काय करा, कंपासचं टोक एक्स या छेदनबिंदूवर इथे ठेवा आणि वाय पर्यंत एवढा अंतर न घेता याच्यापेक्षा थोडं कमी घ्या, म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त. मग पुढच्या बाजूला कंस करा, केला. त्यानंतर वाय बिंदूवर ठेवा, याच्यातलं अंतर बदलायचं नाही, वाय बिंदूवर ठेवा, ठेवलं आणि हा कंस छेदून घ्या, छेदला. आता या छेदन बिंदूला नाव द्या या ठिकाणी पी दिलं नाव. पट्टीच्या साहाय्याने बी बिंदू आणि पी बिंदू सरळ जोडून घ्या. अशा पद्धतीने जोडलं. अशा प्रकारे आपण दिलेल्या कोणाचे दोन समान भाग केले. तपासून बघा. हे घ्या कोन मापक, हा आपण 50 किती अंशाचा काढला होता, तर 50 अंशाचा काढला होता. बघा 25 झाले तंतोतंत. हे बघा या ठिकाणी 50 अंशाचा आपण कोन घेतला होता, कंपासच्या साहाय्याने बरोबर 25च्या निम्मे, सॉरी 50च्या निम्मे 50 झाले दोन समान भाग. आलं लक्षात? ओके, करा पूर्ण आकृती.